या आंदोलनासाठी पोलिसांनी जरांगेंना काही अटी घातलेल्या होत्या, तर जरांगेंनी देखील पोलिसांना हमीपत्र सादर केलंय. या हमीपत्रात जरांगे म्हणतायत की धरणं निदर्शनं हे सकाळी साडेनऊ ते साडेपाच या वेळेमध्येच करू अशी हमी जरांगेंकडून देण्यात आलेली आहे. याशिवाय आंदोलकांची जी संख्या असेल ती देखील मर्यादित असेल असं देखील हमीपत्रामध्ये जरांगेंनी म्हटलेलं आहे. याशिवाय धरणं निदर्शनं सभा या ठरलेल्या ठिकाणीच होतील असं देखील जरांगेंनी पोलिसांना लिहून दिलेलं आहे. याशिवाय आंदोलनात काठ्या, बंदूक, भाले, तलवारी यांचा वापर केला जाणार नाही असं देखील त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर आंदोलनात कुणीही चिथावणीखोर भाषा वापरणार नाही अशी देखील एक हमी जरांगेंनी पोलिसांना लिहून दिलेली आहे. याशिवाय सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान, शासकीय कर्मचाऱ्यांवर हल्ला, जाळपोळ अशा कृती करणार नसल्याचं देखील जरांगेंनी स्पष्ट केलेलं आहे. याशिवाय कोणत्याही धर्माचा अपमान करणार नाही, प्रार्थना स्थळाला धक्का पोहोचवणार नाही अशी देखील हमी जरांगेंकडून पोलिसांना देण्यात आलेली आहे. ट्रॅक्टर, बैलगाडी किंवा घोडे, हत्ती, उंट, कोंबड्या या आंदोलनात आंदोलनाच्या ठिकाणी असणार नसल्याचं देखील जरांगेंनी म्हटलेलं आहे. तेव्हा एकीकडे त्यांनी हे हमीपत्र दिलेलं असताना दुसरीकडे आता या सगळ्या पार्श्वभूमीवर आता जरांगे यांनी जे आंदोलनाचा जो मुद्दा उपस्थित केला यावरून भाजपनं आता विरोधकांना खिंडीत पकडण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. मराठा आरक्षणावरून केवळ फडणवीसांवर टीका करण्यात काहीही अर्थ नाही, तर या सगळ्या पार्श्वभूमीवर जे मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलतायत त्यांना जाब विचारायला हवा असं भाजपच्या नेत्यांनी म्हटलेलं आहे. आरक्षण विरोधी भूमिका घेणारे sharad pawar आणि uddhav thackeray यांनाही जाब विचारायला हवा असा हल्लाबोल मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी केला. तर मराठा समाजाला वेगळं आरक्षण देण्याचा निर्णय तत्कालीन फडणवीस सरकारनं घेतला होता, पण मविआच्या काळात तो टिकला नाही असं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय. दुसरीकडे jarange patil यांच्या मोर्चाला भाजपनं बॅनरमधून प्रत्युत्तर दिलं. मराठा समाजाला पहिल्यांदा आरक्षण देणारे devendra fadnavis असे बॅनर मुंबईमध्ये झळकावण्यात आलेले आहेत.
मराठा समाजाला वेगळं आरक्षण देण्याचा निर्णय सरकारने केला. अनावधानाने uddhav thackeray सरकार असताना सुप्रीम कोर्टात टिकला नाही. आमच्या काळात तो सुप्रीम कोर्टात पण टिकला, त्यातही आपण आता काही जाण्याची गरज नाही. पण मला काँग्रेसला विचारायचं आहे, नाना पटोले, वडेट्टीवार, हर्षवर्धन सपकाळ ही जे संपूर्ण टीम आहे, या टीमच्या मनात काय, या टीमने आपलं स्पष्ट केलं पाहिजे.
त्या मराठा समाजाच्या मुख्यमंत्र्यांना किंवा त्यांच्या आज पिढीतली लोक जी राजकारणात आहेत यांना तुम्ही कधीतरी प्रश्न विचारणार आहात का की एकोणीसशे ऐंशी किंवा किंबहुना त्याच्या आधीपासून चालू झालेलं मराठा आरक्षणाचा जो लढा आहे त्या लढ्यामध्ये ह्या मुख्यमंत्र्यांनी काय भूमिका घेतली? विजय वडेट्टीवार असतील जे काँग्रेसचे नेते आहेत, यांनी स्पष्ट भाषेत लिहून द्यावं किंवा चॅनलच्या समोर येऊन सांगावं की कुणबी जे, जे मराठा आरक्षण आहे आम्ही कुणबीमध्ये बसवून देऊ. आणि आमची प्रामाणिक भूमिका ही आहे की समाजाच्या बरोबर आम्ही आहोत. फक्त माननीय देवेंद्रजी फडणवीस मराठा समाजाचे नाहीत म्हणून त्यांना तुम्ही टार्गेट करू नका.